मंडळी नमस्कार, मी sushil kulkarni, आपण पाहता Analyser. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला मी हात जोडून नम्र विनंती करणार आहे की मी आज कोणतंही भाष्य करणार नाहीये, कोणतंही भाष्य करणार नाही. मला फक्त तुम्हाला काही गोष्टी दाखवायच्या आहेत, त्या एक दोन गोष्टी दाखवायच्या आहेत आणि त्यानंतर काही प्रश्न विचारायचे आहेत. म्हणजे भाष्य करणार नाही यासाठी म्हणालो की उगाच कोणाचा रोष माझ्यावर नको आहे. मी अमक्याला विरोध करतो, मी तमक्याला विरोध करतो, माझी हीच भूमिका आहे, मी अमुक द्रोही आहे, तमुक द्रोही आहे, असलं काहीही मनात न आणता या गोष्टी बघाव्यात आणि ते बघून तुम्ही तुमच्या निष्कर्षावर यावं. कोणत्या जाती समूहाच्या, धर्मसमूहाच्या मागण्यांविषयी माझ्या मनात कटुता, आक्षेप असण्याचं कारण नाही, काहीही कारण नाही. म्हणजे त्याच्या हे मागावं का ते मागावं का याबद्दल माझ्या मनात काही काही विरोध नाही, काही नाही. दुसरा, राजकीय भूमिका म्हणून तुम्ही कोणाला विरोध करावा याच्याविषयी माझ्या मनात काही आक्षेप नाही, पण ते करत असताना वेगवेगळ्या जाती समूहाच्या मनामध्ये भय निर्माण होईल अथवा विशिष्ट राजकीय पक्षाला फायदा होईल अशा गोष्टी करणं कितपत योग्य आहे हा माझा तुम्हा सगळ्यांना प्रश्न आहे. चला, भीती वाटावी अशी स्थिती काय असते यासाठी मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतोय. हा व्हिडिओ छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातल्या फुलंब्री तालुक्याच्या तहसील कार्यालयातला आहे, बघून घ्या.
एक मराठा, एक मराठा, एक मराठा, एक मराठा.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला तहसील कार्यालयात जाऊन तहसीलदारची खुर्ची उचलून आणून जाळताना एक व्यक्ती दिसतोय. हे दृश्य बघितल्यावर आरक्षणाच्या आंदोलनासाठी लोक किती आक्रमक झालेत ही गोष्ट अधोरेखित होते. आता त्याच्या पुढे भय वाटावं अशी स्थिती आहे. या आंदोलनाचे प्रणेते, त्या गावचे सरपंच, ज्यांनी पूर्वी लोकसभा निवडणूक देखील लढवली आहे, ते मंगेश साबळे ज्या प्रकारे आव्हान करतायत तेही बघून घ्या.
महाराजांचा अपमान, छत्रपती संभाजी राजांचा अपमान आम्ही सहन करणार नाही. उठ मराठ्या जागा हो, आरक्षणाचा धागा हो. आपला माणूस मरायला लागलाय मराठ्यांनो. अरे किती दिवस नामर्द होऊन घरात बसणार आहे? वाचवा आपल्या माणसाला, वाचवा. रस्त्यावर या मराठ्यांनो, रस्त्यावर या. आता तुमची खास गरज आहे, सत्तेला रक्ताची गरज आहे. आणि म्हणून आपल्या मनोज दादाचं बलिदान घेण्याचा या देवेंद्र ठरवलंय. मराठ्यांना जागे व्हा, बाहेर या. आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान आहे, आपल्या माणसाचा जीव धोक्यात आहे.
पाहिलं म्हणजे हे आंदोलन एकूणच हिंसात्मक स्वरूपाकडे जावं याची मंगेश साबळे दक्षता घेताना दिसतायत किंवा ते उद्युक्त करताना दिसतायत. मंडळी, भीती याची वाटते की या अशा आंदोलनाच्यामुळे सार्वजनिक मालमत्तेचं, मी सरकारी हा शब्द वापरत नाहीये, मोठं नुकसान तर होईलच होईल, पण जनजीवन विस्कळीत होईल आणि जाती जातींच्या मध्ये भांडणं लागतील, अशा गोष्टी व्हायला नकोत. जाती जातींच्या मध्ये भांडण लागायला छोटी मोठी कारणं देखील पुरेशी होतात. याचं एक उदाहरण मला तुम्हाला दाखवायचं आहे, एक व्हिडिओ दाखवायचा आहे. तो व्हिडिओ वडीगोद्री या चौकातला आहे, जिथे ओबीसी समूहाचं आंदोलन चालू आहे आणि तिथे काही समूहाने गाडी अडवून त्या गाडीवरच्या माणसाला मारलं. बघून घ्या. बघितलं? आता हे आंदोलन बघितल्यानंतर त्या ज्यांनी मार खाल्लाय त्यांनी काय दावे केले ते तुम्हाला ऐकवतोय, तेही ऐका.
तुम्ही आम्हाला कशामुळे हाणलं तुम्ही?
तुमचं नाव काय, कुठून आले तुम्ही?
संतोष करून आम्ही कुर्ला या गावात आलो, बीड जिल्ह्यातून आलो आम्ही. आम्हाला हाणलं कशामुळे तुम्ही? आम्हाला सांगा तुम्ही मला. आम्ही वडे गुरुजी फाट्यापासून आम्ही टर्न मारला बरं का. तुम्ही आम्हाला आम्ही हाणलो, आम्हाला तुम्ही अडवलं, पोलीस प्रशासनाने अडवलं आणि आम्हाला हाणलं. कशामुळे हाणलं तुम्ही आम्हाला? हा?
ऐकलं? पोलिसांनी का मारावं, का हाणलं आम्हाला, का हाणलं आम्हाला, अशा स्वरूपाचे उल्लेख आहेत. पोलीस हाणतोय का हे करण्यासाठी मी तुम्हाला आता बोलत बोलत तो व्हिडिओ दाखवतोय, जरा स्लो मोशन मध्ये दाखवतोय, जरा बघा. पोलीस मारत नाहीयेत, पोलीस मारणाऱ्यापासून मार खाणाऱ्याचं संरक्षण करतायत. मग सुरू होऊन जातं या सगळ्या आंदोलनाच्या मध्ये. माझा दुसरा प्रश्न असा आहे की मी तुम्हाला या प्रसंगात गाडीवरच्या दोघांचीही बाईट दाखवतोय, हे कोणत्या स्थितीमध्ये आहेत हे तुम्हाला त्यांचं बोलणं ऐकल्यावरती कळेल, जरा नीट बघून घ्या.
आम्ही दारू पिऊन आणतो बरं का, आम्ही बरं का, आम्ही दारू पिऊन आणतो बरं का, आम्ही बरं का, आम्ही दारू पिऊन आम्ही रेल बोलतो आम्ही बरं का. हो. आम्ही पोलीस बाहेर घेतो बरं का.
आंदोलनाची तीव्रता दाखवण्यासाठी काहीतरी करावं लागतं, हे आवश्यक आहे का?
म्हणजे जिथे बेहोश मदहोश होऊन माणसं आंदोलनात उतरतात त्या कैफात आंदोलन कसं चालेल याचा विचार करण्याची आवश्यकता आहे, याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे माझा या आंदोलनकर्त्यांना विरोध नाही आहे, त्यांच्या मागणीला विरोध नाही आहे, पण ज्या स्वरूपात हे केलं जात आहे त्याला आक्षेप आहे. आता मी तुम्हाला घेऊन जातोय अशा व्यक्तीकडे ज्या व्यक्ती या आंदोलनाच्या प्रमुख आहेत. Manoj Jarange हे आंदोलनाचे प्रमुख आहेत. Manoj Jarangeंची भाषा कशी आहे ते तुम्हाला आता पुढच्या काही मिनिटांच्या मध्ये ऐकायचं आहे, ऐका.
तुम्ही इथं कोणीच नाही का मग? नसेल तर मी तुमच्याजवळ निरोप देऊ का? कोण आलंय तिथं? कोण आहे ड्युटीला हवेला? ते जाधव कोण आहे? त्याचा काय संबंध आहे लोकांना त्रास द्यायचा? ते मला काय माहित नाही. मी तिथं येऊन गेट उचलून उपटून फेकून देईन ते सगळे. मग तुम्हाला जर त्रास द्यायचा असला आमच्याला काय आज 13 महिने झाले मी संयमाने वागतोय. ते कोण आहे जाधव फाधव त्याला नीट सांगा. शहाणपणा करू नको म्हणा, जातीवाद करू नको. इथं वडी गोदरीचे आणि आमचे प्रेमाचे संबंध आहेत. तुला काय माहिती आहे म्हणा घंट्या इथं 1.5 दिवसात कोण कोणाला ड्युटीला आउट करून टाकीन, गडचिरोली नेऊन टाकायला लागेल तिकडं. मराठ्याच्या वाट्याला जाऊ नको म्हणा, तू ड्युटी ड्युटीच कर फक्त. एकाही मराठ्यांच्या गाडीत त्रास होता कामा नये. आमचे वैयक्तिक संबंध आहेत गावकऱ्याचे. आम्ही आमचे वडीवले आम्ही आमचं बघू. एकमेकाचं गचुडं धरायचं का प्रेमाने एकमेकाला तांब्या भरून पाणी द्यायचं का भाकरी घ्यायच्या. तो कोण रे म्हणा गाड्या नाही इथूनच गाड्या आल्या पाहिजे. 10 मिनिटाच्या आत गेट निघले पाहिजे, नाही तर मी गेट काढीन तिथे. मग पुढच्या परिणामाला तुमचं प्रशासन जबाबदार राहील. मी स्वतः गेट उपटून फेकून देईन ते सगळे. हा, हे कुठून येत आहे कुठून नाही. इथं वडी गोदरीच्या लोकांचे आमचे चांगले संबंध. कुठून आलंय आमच्या आमच्या दिल्या काडी लावून. इथं वडी गोदरी सुद्धा माणसात माणूस ठेवला नाही तरी ते कोण आलं कुठून आले ते. आम्हाला काही भावना काही आहेत का नाही? माणुसकी काय आहे का नाही आम्हाला? आम्ही रोज म्हणतो ते धनगराला आरक्षण मिळालं पाहिजे. हे कशामुळे विरोध करतात आम्हाला? यांच्या आरक्षणाला धक्का सुद्धा लागत नाही तरी हे कोण विरोध करणार आम्हाला? कोण येऊन गेला, कुठून आलं हे? याला ते छगन भुजबळचं ऐकून आणि त्या परळीवाल्याचं ऐकून वाटोळ करायचं का इकडे जनतेचं? तू बस ना, तुला कोण नाही म्हणतं का? तू उपोषणला बस, तुला काय करायचं तर कर. रोडवरच काय उपोषणला बसायला? म्हणजे ह्या वडी गोदरीवाल्या जनतेला गोरगरिबाच्या मारामारा लावून द्यायच्यात का त्याला इथं येऊन? त्याला तिकडे पंढरपूरला जाऊन बसतात नाही का? बरं, आमचं काय म्हणणं आहे का ते बसला काय नाही बसला काय? आमचा जीव चालला इथं, तू बस काय बसायचं. पण त्याच्यासाठी आमच्यावर अन्याय करणार का आता? एक बी गाडी मग रोखली नाही पाहिजे, एक बी एकाला आयला म्हणलेला ऐकायला नाही आलं पाहिजे मला. हा, एक 15 मिनिटाच्या आत गेट निघले पाहिजे, मी स्वतः येऊन उपटून फेकून देणार गेट. मग काय परिणाम होते ना याला तुम्ही जबाबदार राहणार स्वतः.
मी जर करायला लागलो तर मी झाट कोणाचं ऐकत नसतो मग. हा, मी करायला लागलो ना, हा, मी झाट कोणाचं ऐकत बी नाही, कुणाला मोजीत नाही. माझ्या बबरा मारी गेलं सगळं उडत मग. हा, मी जेवढी इज्जत करतो तेवढीच इज्जत करतो. एकदा का करायला लागलो ना तर मी कोणालाच गिरीत नाही. मग ते देवेंद्र फडणवीस गेला उडत आमचं. इथं प्रेमाने आमची आई घालायला बसलो का आम्ही? आम्ही आमचं रक्त जळायला लागलो तिथं. एकाही मराठ्याच्या पोराला मी बोलून सुद्धा देत नाही. वडीतून येता जाताना मी सगळ्या सांगतो, सगळ्या पोरायला बोलवतो की पोरावर बोलू नका, पोरावर वडीतून येता शांतता द्या, पोरावर हे आंदोलन होऊन जाईल. कायमची नाराज होत असते धनगराचा आपल्या, धनगराचं आपलं काय झालेलं नाही. लांबून या, त्यांना कुणाला आयला म्हणू नका. भाषण करताना घोषणा देताना त्या गावातले देऊ नका. आपल्याला प्रेमान राहायचं एकमेकासमोर. हे बी लोक सांगतो ते जास्त तडायला लागले काय मग.
यातल्या शब्दांवर कोणकोणते आक्षेप आहे माझा? म्हणजे ZAT फरक पडत नाही, माझा BM बुऱ्या मारी, म्हणजे हे आंदोलनाचा एक परिपक्व नेता वापरत असलेली भाषा आहे का? त्याला म्हणाव गडचिरोलीला पाठवीन, या स्वरूपाची भाषा जर आंदोलनामध्ये वापरली असेल, म्हणजे देवेंद्र फडणवीसांना शिवीगाळ करण्याचा तर निसर्गदत्त जन्मतः अधिकार त्यांना आहे, तो त्यांनी बजावावा. देवेंद्र फडणवीस काय माझे काका मामा भाऊ असलं काही नाही, तो त्यांनी बजावावा. त्यांना शिव्या दिल्याचा राग माझ्या मनात नाही आहे, काही असण्याचं कारण नाही. पण आपण जी भाषा ZAT वाली फरक, ZATA वाली फरक पडत नाही, आपण जी भाषा बंबुऱ्यावाली वापरतोय, आपण जी भाषा पोलीस अधिकाऱ्यांना धमकी देण्यासाठीची वापरतोय, ती एका परिपक्व आणि हुशार आंदोलनकर्त्यासाठी उपयोगाची आहे का, एवढाच माझा यामधला प्रश्न आहे. तुम्हाला पटत असेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.